वणी तालुक्यातील विविध रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. जड वाहनांची सततची वाहतूक आणि ओव्हरलोड ट्रकचा अतिवापरामुळे रस्त्यांवर अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या कारणाने स्थानिक नागरिकांना प्रवास करताना मोठा अडचणीचा सामना करावा लागत आहे व त्यांचा प्रवास जीवघेणा ठरत आहे. या परिस्थितीत शेतकरी, गरोदर माता, कामगार, विद्यार्थी आणि इतर सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भालर रोडवर खड्ड्यामध्ये बेशरमाचे झाड लावून शासन प्रशासन यांचा निषेध करण्यात आला. त्वरित खड्डे बुजवा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा काँग्रेस पदाधिकारी संजय खाडे यांनी दिला आहे.
शासन प्रशासन सरकार जर ऐकत नसेल न वारंवार स- ह्या खड्ड्यांच्या आम्ही लेखी तोंडी निवेदन देऊन हे खड्डे बुजवत नसेल न करोड रुपया जर वायाच घालवत असेल तर ह्या बेश्रम सरकारचा, ह्या बेश्रम प्रशासनाचा आणि ह्या बेश्रम पदाधिकाऱ्याचा आम्ही निषेध करतो, बेश्रमाचा राहून नि- निषेध करतो. कारण जर त्यांना वारंवार सांगून जर जनतेच्या समस्येबद्दल यांना एवढी बेश्रमगी असेल तर हे आम्हाला मान्य नाही. कारण हे बेश्रम शासन, हे बेश्रम पदाधिकारी, हे बेश्रम अधिकारी ह्या ग प्र- प्रचंड गड्डे आहे, मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहे. तर स सर्वसामान्याचा तिजोरीतला पैसा, खिशातून पैसा काढला जाते न सर्वसामान्याला खर्च करायचा असते, पण हे जर खर्च नसन करत न प्रवाशाची लोकांची हाल करत असेल तर आम्हाला मान्य नाही. भविष्यात जर वणी वणी विधानसभेचे प्रचंड खड्डे आहे, अनेक रस्ते बेकार होणार, सिंदोला ते साखरा असो, वेडाबाई ते टुंड्रा असो, हे एवढे खराब रस्ते झाले का अनेक रस्ते ए, कमीत कमी दोन दोन तीन तीन चार चार फूट खड्डे पडले. आत्ताच मुकुळबन हा रोड बनला तर सहा महिन्यास उकडला, स्कूल बस जातात, स सम संबंधित सम संबंधित पूर्ण प्रवासी जातात. पण ह्या लोकांना, ह्या अधिकाऱ्यांना, बेश्रम अधिकाऱ्यांना, बेश्रम पदाधिकाऱ्यांना, बेश्रम सरकारला जाग येत नसेल तर म्हणून ह्या बेश्रम सरकार निषेध म्हणून प्रतिकात्मक आम्ही आंदोलन केलं आहे. भविष्यात ऐकत नसेल तर आम्ही प्रचंड लोकांना सोबत घेऊन आम्ही जनआंदोलन करू, चक्काजाम आंदोलन करू, आम्ही असा इशारा देत आहे.
महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात, मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्यामुळे या गुन्ह्यांचा दोषसिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे.